लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या महिन्यात राज्यातील तब्बल एकशे तीस पोलीस निरीक्षकांच्या जिल्हा बदलीचे आदेश जारी करण्यात आले होते. त्यात पंधरा दिवसापूर्वी सर्व पोलीस निरीक्षक नवीन पोलीस स्टेशनमध्ये रुजूसुद्धा झाले होते. मात्र आता याच राज्यातील पासष्ट पोलीस निरीक्षकांची बदलीचे आदेश रद्द करून पुन्हा त्यांना आधीच्याच पोलीस स्टेशनमध्ये रुजू होण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. यात amravati शहर पोलीस आयुक्तालयातील नागपूर शहरात बदली करण्यात आलेले पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, पोलीस निरीक्षक राहुल आठवले, पोलीस निरीक्षक मनीष ठाकरेसह महिला पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांचा पुन्हा त्यांच्या amravati शहर पोलीस आयुक्तालयात कमबॅकचा आदेश जारी करण्यात आल्याने चार पोलीस निरीक्षक आता amravati शहरातच कर्तव्य बजावणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. एकशे तीस पोलीस निरीक्षकांची जिल्हा बदली करण्यात आल्याने काही पोलीस निरीक्षकांनी मुंबई प्रशासन न्यायाधिकरण येथे आव्हान केले होते. यात न्यायाधिकरणाने बदली आदेशाची तपासणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. यावर मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी एकवीस फेब्रुवारीला बैठक आयोजित करून बदली रद्द करण्याचा निर्णय घेतला असून बदली रद्दला निवडणूक अधिकाऱ्यांनी सहमती दर्शविली आहे. यात नागपूर शहर, amravati शहर, संभाजीनगर, गडचिरोली अशा बेचाळ पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत नसल्याने त्यांची बदली रद्द करण्याचा निर्णय घेतला असून यावर मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी सहमती दर्शविल्याने हा बदली रद्दचा आदेश चार मार्चला धडकला आहे.